नमस्कार मंडळी, मी Pramila Telang, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपण मेथीचे पराठे करायला घेतलेले आहेत. बघा किती अप्रतिम असे झालेले आहेत, दिसायला पण किती सुंदर मस्त दिसतात आहे नाही का बघा. आणि सुवास पण असा खमंग सुटलेला आहे. हे बघा इथे छान असं एक बाजू खरपूस भाजल्या गेलेली आहे आणि दुसरी बाजू पण आपली छान अशी भाजल्या गेलेली आहे. आता हे पराठे मी कशा पद्धतीमध्ये बनवलेले आहेत ते आपण आता पाहूयात. इथे बघू शकता मेथी चांगली स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मेथी बारीक चिरून घेऊया. आपल्याला मेथीचे पराठे करायचे आहेत ना, त्यासाठी आपल्याला जिरं, लसूण आणि हिरवी मिरची ह्याची आहे ना आबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपण हे आबडधोबड वाटून घेऊया. बघू शकता तुम्ही इथे अशी आबडधोबड आपण ना चटणी वाटून घेतलेली आहे, म्हणजे ठेचा बनवलेला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे एक बाऊल छोटंसं असं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण इथे आहे ना मेथीसुद्धा ह्या बाऊलच्या अंदाजानेच आपल्याला मेथी घ्यायची आहे. बारीक चिरल्यानंतर आपण ही जरा दाबून भरायचं, वरवर भरलं तर मग ती थोडी भरेल, म्हणून जरा दाबून भरायचं आणि ही एक बाऊल अशी आपण मेथी घेणार आहोत. सर्वात पहिले आपण इथे ना एक असं हे बाऊल बघा मी घेतलं आहे, पीठ परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तीळ घालायचे आहेत 1 चमचा. आता तुम्हाला तीळ आवडत असतील तर तुम्ही जास्त घाला. त्यानंतर इथे बघा आपण ठेचा करून घेतला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, ती चटणी आपण आता इथे घातलेली आहे. आता त्यावरती हा ओवा हातावर चोळून घालायचा आहे, तो आता मी हातावर चोळून घालते. हे बघा ओवा मी हातावर चोळून घेतला आणि तो आता इथे घालते. ओवा हातावर चोळून घेतला ना की त्याचा स्वाद ना एकदम सुगंध असा मस्तपैकी छान येतो आणि तोही आपल्या पिठामध्ये उतरतो. इथे मीठ घेतलं आहे चवीनुसार पाव चमचा. बघा इथे 1 चमचा धने पावडर, पण इथे जिरं घेतलेलं आहे ठेच्यामध्ये, त्यामुळे इथे पाव चमचा जिरे पावडर घेते, पाव चमचा हळद. आपण इथे हिरव्या मिरच्या जास्त घेतल्यात ना, त्यामुळे इथे फक्त असं पाव चमचा मी लाल तिखट घेते. आता सर्व आपण ना या पिठामध्ये हे सुके मसाले असे चोळून घेऊया. आपण इथे तेलाचा वापर नाही करणार आहोत, कारण तेलाचा वापर केला ना तर मग पराठे कसे असे काळपट दिसतात, म्हणून आपण इथे तेलाचा वापर नाही करणार आहोत. आता बघा इथे सर्व हे मसाले असे चोळून घेतलेत ना बघा, कारण कसं असं सर्व पिठामध्ये चोळून घेतलं ना, सर्व लागलं हे पराठे पण एकदम छान असे खुसखुशीत होतात आणि खायला एकदम चवदार अप्रतिम असे लागतात. बारीक चिरून घेतलेली आपण मेथी इथे घेतोय. ज्या वाटीने मी पीठ घेतलंय त्याच वाटीने इथे मेथी घेतलेली आहे. बारीक चिरल्यानंतर ती भरून घेतलेली आहे. हे बघा, आता कसं मेथी धुवून घेतलेली आहे आणि मेथीमध्ये पाणी असतंच ना, म्हणून आपल्याला पहिले सुरुवातीला सर्व असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण कोथिंबीर वडीला कसं मळून घेतो त्याप्रमाणे इथे आपण असं सर्व असं सुक्कं पहिले मळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकूनच पीठ मळायचं आणि पीठ जरा घट्टच ठेवायचं. आपण चपातीचं पीठ मळतो तसं नाही ठेवायचं. जरा आपण पुरी कशी लाटतो ना त्यावेळेला पीठ घट्ट असतं, त्या प्रकारे आपल्याला इथे असं घट्ट मळून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही एकदा ना असे पराठे करून बघा आणि तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकतात बरं का. चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा, या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण मिरची वाटून घेतली होती ना, तर त्या भांड्याला कसं लागलेले असतात ना असे मसाले, मग आपण ते भांडं असं पाणी टाकून तेच पाणी इथे वापरलेलं आहे. त्यांना असं थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला मळून घ्यायचं, असं घट्टसर गोळा करून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपलं पीठ बघा असं घट्ट होत आलेलं आहे. असंच मळत राहायचं, म्हणजे कसं मेथीमध्ये पण पाणी असतं ना. हे बघा, इथे असा घट्ट असा गोळा आपला तयार झालेला आहे. इथे असं एक चमचा तूप घेतलेला आहे, साजूक तूप आहे. तेलाचा वापर नाही केला आहे मी इथे, कारण तेलाचा वापर केला ना तर पराठे काळे दिसण्याची शक्यता असते आणि ना ते नंतर जरा ना थोड्या दिवसांनी, म्हणजे कसं आता हे पराठे तुम्ही 8 दिवस पण टिकून राहू शकतात ना, पण मग तेलाचा कसा असा कांजट वास येतो ना, म्हणून शक्यतो तुम्ही तुपाचाच वापर करा, तेलाचा वापर करू नका. तर इथे छान असा आपला गोळा तयार झालेला आहे. हे बघा, कडक आहे, जास्त नरम नाही. आता आपण ना 15 ते 20 मिनिटासाठी हा गोळा असा झाकून ठेवूया. तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता, जर घट्ट असेल तुमचं जास्त पीठ तर तुम्ही अर्धा तास 1 तास पण असं ठेवू शकता. हे बघा, इथे आता 15 ते 20 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. 15-20 मिनिटासाठी आपण बघा इथे असं पीठ भिजून ठेवलं होतं, पण इथे अर्धा तास झालेला आहे. आता आपण ना इथे गोळे करूया. बघा, पीठ चांगलं असं नरम झालेलं आहे. हे बघा, कारण कसं त्याला ना पाणी सुटत जातं, मेथी कशी पाणी असतं ना मेथीमध्ये सुद्धा, तर आपोआप पाणी सुटत जातं आणि असं मऊ पीठ होतं. तर आता आपण पहिले ना गोळे करून घेऊया. आता तुम्हाला पराठा छोटा करायचा आहे का मोठा करायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे गोळे करून घ्या. मी आता इथे 5 पराठे करायचे आहेत, त्यामुळे इथे मी 5 गोळे हे बघा असे करून घेणार आहे या आकारामध्ये. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, तांदळाच्या पिठामुळे काय होतं, असा सरसरीतपणा येतो आणि ना चिटकत नाही. मेन म्हणजे आपले पराठे ना असे पोळपाटाला चिटकत नाही. हे बघा, आता आपण काय करायचं, कधी पण बघा तुम्ही पराठे करताना असं साईडला चिरल्या जातं. जर तुम्हाला ते चिरलेलं नको असेल तर तुम्ही इथे डबा आपला मोठा असतो ना, त्या साह्याने तुम्ही इथे असं आपण पुरी करताना कशी वाटी घेतो त्या प्रकारे तुम्ही इथे मोठा डबा असेल तर तोही घेऊ शकतात आणि गोल असा चंद्रासारखा आकार येऊ शकतो. हे बघा, आम्ही इथे असंच लाटते. हे बघा, तुम्ही एकदा ही पद्धत वापरा, खायला एकदम रुचकर लागतात मेथीचे पराठे आणि टिकतात पण जास्त दिवस. 8 ते 10 दिवस तुम्ही आरामशीर हे खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवायचं आणि गरम करून खायचं जेव्हा लागेल तेव्हा. चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता तुम्ही, दह्याबरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. बघा इथे छान तांदळाच्या पिठावर बघा किती छान असा लाटला गेला आहे नाही का आपला पराठा. हे बघा, मी पॅन घेतलेला आहे, पॅनचा वापर केलेला आहे. तर आपण आता यावरती थोडंसं असं तूप टाकून घेऊया. हे बघा, असं तुम्हाला तेल आवडत असेल तर तुम्ही तेल पण लावू शकता, पण शक्यतो कसं तुपाचा वापर केला ना तर आपले पराठे काळे दिसणार नाही. तेलामुळे कसं थोडासा काळपटपणा येतो ना, इथे असं टाकून घेतलं. आता हे बघा, पीठ जास्त असतं ना तर तुम्ही असं कपड्याने काढू शकता. खरपूस अशी एक बाजू ना चांगली अशी भाजून घ्यायची. आता आपण पलटी करूया. बघा, बघू शकता तुम्ही छान अशी आपली एक बाजू झालेली आहे. हे बघा, आता आपण वरतून पण त्यावरती ना तूप लावूया. हे बघा, असं छान असं तूप लावायचं. तूप लावलं म्हणजे कसं खायला पण एकदम रुचकर लागतो पराठा. बघा तुम्ही एकदा नक्की असं करून बघा. हे बघा, बघू शकता इथे आपली दुसरी बाजू पण छान अशी झालेली आहे. बघा, दुसरी बाजू अशी चांगली भाजून झाली का त्यावरती ना तूप लावायचं आहे. हे बघा, हे बघा इथे छान असा आपला पराठा झालेला आहे, मस्त खरपूस असा भाजला गेलेला आहे. आपण आता याच्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, पाहू शकता तुम्ही इथे मी टोपली घेतली आणि टोपलीमध्ये असं ठेवलेलं आहे. हे बघा, आता अशा प्रकारे आपण सर्व पराठे करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे आपलं सर्व पराठे करून झालेले आहेत. चवीला पण एकदम रुचकर झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, व्हिडिओ शेअर करा. पाहू शकता तुम्ही इथे एकदम सुंदर आणि चविष्ट असे चवीला पण एकदम रुचकर झालेले आहेत, अप्रतिम झालेले आहेत. तुम्ही हे पराठे 8 ते 10 दिवस सुद्धा खाऊ शकतात आणि प्रवासात घेऊन जाऊ शकतात, अजिबात खराब होत नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा करून देऊ शकतात. तुम्ही पराठे दह्याबरोबर, शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकतात. कशी वाटली रेसिपी ते कमेंटमध्ये सांगा, एक लाईक करा. धन्यवाद.